नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पतसंस्था नवनियुक्त पदाधिकाऱ्यांनी स्वीकारला पदभार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिल्हा परिषद मागासवर्गीय कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित अकोला वाशिमच्या नवनिर्वाचित पदाधिकारी अध्यक्ष प्रशांतजी शिरसाट, उपाध्यक्ष सौ संगीताताई उल्हासराव मोकळकर, सचिव गणेशजी भगत, कोषाध्यक्ष नितीनजी मुडा यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल त्यांचा पदग्रहण सोहळा अकोला येथे अतिशय उत्साहात पार पडला. सर्वप्रथम कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शशिकांत गायकवाड, शिक्षक नेते तथा अध्यक्ष जिल्हा परिषद शिक्षक सहकारी पतसंस्था अकोला हे होते. याप्रसंगी उल्हासराव मोकळकर, विनोद राजगुरू अध्यक्ष कास्ट्राईब शिक्षक संघटना वाशिम, किशोर नीलकन उपाध्यक्ष कास्ट्राईब संघटना अकोला, दिलीप सरदार, संतोष ढळे अध्यक्ष बहुजन शिक्षक संघटना वाशिम, प्रकाश डाखोरे विभागीय उपाध्यक्ष, रवींद्र चोथमल राजगुरू वानखडे सचिव कास्ट्राईब संघटना अकोला, सुनील राठोड उपाध्यक्ष कास्ट्राईब संघटना अकोला, शंकरराव तायडे अध्यक्ष कास्ट्राईब शिक्षक संघटना अकोला, राहुल रोकडे कार्याध्यक्ष कास्ट्राईब संघटना अकोला, पुरुषोत्तम मडासे उपाध्यक्ष कास्ट्राईब संघटना अकोलासह आदी पदाधिकारी उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्याकरिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिल्हा परिषद मागासवर्गीय कर्मचारी सहकारी पतसंस्था अकोला वाशिम रजिस्ट्रार 107चे सर्व संचालक मंडळ व कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले.
माझ्या अध्यक्षपदाची फार मजा आहे. सुरुवातीचाच कार्यकाळ ठरला होता. गायकवाड सर इकडे, मी इकडे. कारणानं सगळ्यांचं म्हणणं होतं की तुम्ही शेवटचा टर्म द्या. नियती इतकी मस्त आहे, परत गायकवाड सर तिकडे अध्यक्ष झाले, मी इकडे अध्यक्ष झालो.
तो योगायोग समजायला.
ठरवलं काय होतं की बा आपण दोघं जण सोबत नाही राहायचं, पहिला टर्म मी इकडचा घेतो, शेवटचा तुम्ही तिकडचा घ्या. शेवटी नियती आहे. आणि संघटनेमध्ये मला वाटतं जवळपास नोकरीवर लागलो तेव्हापासून गायकवाड सर मी सोबत आहे. नातेवाईक आम्ही नंतर झालो, नातेवाईक आम्ही नंतर झालो. त्याचा प्रवासही पाहिला. आता मी बोलील तर असं होईल किंवा तुम्ही गायकवाड सरबद्दलच बोलू राहिले, पण खरंच त्याचा प्रवास मी पाहिला. जवळचे लोक दूरही गेले, दूरचे लोक जवळही आले, शब्दही फिरवणारे पाहिले, शब्द पाळणारे पाहिले. अनेक अडचणीवर मात करत आम्ही इथपर्यंत पोहोचलो. आणि त्याच्या संघटनेसाठी जो वेळ दिला त्याला कधीच कधी जमा बाळगत नाही, त्याचं एक फळ.
आणि या अध्यक्षपदासाठी ज्या ज्या माझी संचालक असतील, माझ्यावर जबाबदारी अशी अधिक आहे की मला अविरोध मी अध्यक्षपदी विराजमान झालो. म्हणजे आम्ही चारही जण अध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष. त्याच्यामुळे आमची अधिक जबाबदारी आहे, कारण येणाऱ्या 2 वर्षानंतर आम्हाला निवडणुकीला सामोरे जावं लागतं.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.